नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील मुलींना 12वीनंतरचं उच्च शिक्षण मोफत झालेलं आहे, परंतु एकूण 600पेक्षा अधिक अभ्यासक्रम आहेत. त्या अभ्यासक्रमांची लिस्ट कशी पाहायची, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच मुलींना उच्च शिक्षण मोफत झालेलं आहे, परंतु ह्या 600 अभ्यासक्रमांची अशी एकत्रित लिस्ट की या अमुक अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला सवलत मिळणार आहे, मोफत शिक्षण मिळणार आहे, तर अशी कोणतीही लिस्ट शासनातर्फे अद्याप प्रसिद्ध करण्यात आली नाही आहे. किंवा तुम्हाला तुमचं अभ्यासक्रम सध्या तुम्ही ज्या अभ्यासक्रमामध्ये अनेक विद्यार्थिनी असतील त्यांनी प्रवेश घेतलेला असेल किंवा आता लेटेस्ट ॲडमिशन प्रक्रिया देखील सुरू आहे, त्यामुळे तुमचा अभ्यासक्रम किंवा तुम्ही ज्या अभ्यासक्रमांतर्गत प्रवेश घेत आहात तो अभ्यासक्रम मोफत झालेला आहे का किंवा त्या अभ्यासक्रमांतर्गत तुम्हाला शिष्यवृत्ती मिळते का, तर हे चौकशी करण्यासाठी एक ॲप्लिकेशन फॉर्म तयार करण्यात आला आहे. त्यावरती तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल भरून तुम्ही तुमच्या अभ्यासक्रमासंदर्भात मोफत शिक्षण झालं आहे की नाही या संदर्भात माहिती घेऊ शकता. सगळ्याच अभ्यासक्रमांची माहिती घेणे आम्हाला पॉसिबल नाही आहे, त्यामुळे सदरचा शिष्यवृत्ती अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या या फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर दिली जाईल. तर लक्षात घ्या, इतर कोणत्याही पोर्टलवरती अर्ज करता येणार नाही आहे, फक्त महाडीबीटी याच पोर्टलच्या द्वारे तुम्हाला सदरचा अर्ज करता येणार आहे. अर्ज सुरू झालेला आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज करण्यापूर्वी तुमचा अभ्यासक्रम जो आहे, ज्या अभ्यासक्रमाकरता प्रवेश घेणार आहात तो अभ्यासक्रम मोफत झालेला आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर यासाठी कोणतीही लिस्ट आलेली नाही आहे. तुम्ही इन्क्वायरी फॉर्म आहे तो भरून तुम्ही अभ्यासक्रमासंदर्भात माहिती घेऊ शकता. तर या संदर्भात इन्क्वायरी कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ आपल्या चॅनलवर यापूर्वीच अपलोड करण्यात आला आहे. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करून हा व्हिडिओ पाहू शकता. तर सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी हा इन्क्वायरी फॉर्म नक्की भरा. इन्क्वायरी फॉर्मच्या माध्यमातून तुमचा अभ्यासक्रम मोफत झाला आहे की नाही, तर यामध्ये ओपन युनिव्हर्सिटी असो, रेग्युलर असो किंवा इतर कुठली युनिव्हर्सिटी असो, तर याच्या संदर्भात हा एकच गुगल फॉर्म देण्यात आलेला आहे. तर हा फॉर्म नक्की भरा आणि त्यानंतर महाडीबीटी पोर्टलवरती ऑनलाईन अर्ज करा. अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती व्हिडिओ, संपूर्ण गाईडलाईन आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.